खासदार संजय दिना पाटील यांनी परिवारासह श्री मशरूम गणपतीचे दर्शन घेतले. ईशान्य मुंबईचे खासदार संजय दिना पाटील हे देवदर्शनासाठी सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी तळे हिप्परगा येथील मशरूम गणपती मंदिरात दर्शनासाठी आले होते. त्यावेळी श्रींची महापूजा त्यांच्या हस्ते व त्यांच्या पत्नी पल्लवीताई पाटील व कुमारी सखीताई संजय पाटील यांच्या प्र यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. याप्रसंगी भक्तमंडळाच्या वतीने मंदिराचे पुजारी संजय पतंगे, धनंजय पतंगे यांच्या हस्ते श्रींची प्रतिमा शाल व श्रीफळ देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार महोदयांनी श्री गणेशाचे दर्शनाने मनाला समाधान मिळते व काम करण्यास प्रोत्साहन मिळते असे प्रतिपादन केले. यावेळी त्यांनी मंदिर परिसराचीही पाहणी केली. याप्रसंगी श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, बाबूराव शितोळे, कुमार सरवदे, कुमार सुरवसे, समर्थ बामगुंडे, हिरा बावरी, शरद सुरवसे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.